शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. PraKat MahaRashtra.
डोंबिवली येथून आलेली आहे. कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सेक्टरमध्येच मी वकिली करत असल्यामुळे या सेक्टरमध्ये येणाऱ्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी होत्या, ज्या सोसायटीमध्ये मला गेल्यावर प्रत्येक वेळेला सामोरे जायला लागायचं, त्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या पुस्तकाच्या वेगळ्या प्रॅक्टिकल नॉलेजमध्ये जास्त गर म्हणजे प्रॅक्टिस केल्यावरच आपल्याला कळून येतात. त्याबद्दल मार्गदर्शन करणारा कोणीतरी व्यक्ती हवा होता आणि देवाच्या कृपेने म्हणा मला अदिती इन्स्टिट्यूट ही फेसबुकवर ॲक्च्युली त्याची ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आणि त्याच्या थ्रू मी त्या मॅडमशी कॉन्टॅक्ट करून त्यांच्या जी डी सी ए कोर्ससाठी अप्लाय केलेला. जी डी सी ए कोर्स हा एक उत्तम म्हणजे कोर्स झालाच माझा या इन्स्टिट्यूटतर्फे, पण त्याच्यानंतरच त्यांनी तीन दिवसाचं फास्ट ट्रॅकमध्ये कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचं मॅनेजमेंटचा कोर्स डिक्लेअर केलेला. त्यासाठी मी लगेच अप्लाय केलं. अप्लाय केल्यावर आमची तीन दिवसाची आज बॅच संपलेली आहे आणि बॅच संपल्या संपल्यावर मी पूर्णपणे शंभर टक्के नॉलेज घेऊन, त्यांनी शंभर टक्के दिलंय पण मी शंभर टक्के घेऊन जात नाही ऍक्च्युली, कारण शंभरपेक्षा मी खूप पटीने जास्त नॉलेज घेऊन जाते. त्यांनी अगदी एवढ्या एवढ्या गोष्टी सुद्धा आम्हाला सोप्या पद्धतीने आम्हाला समज समजतील अशा लँग्वेजमध्ये, अशा याच्यामध्ये त्यांनी मला आम्हाला समजावून सांगितलंय. त्या त्याचबरोबर आमचं जे पेपर वर्क आहे, प्रॉपर पेपर वर्क म्हणजे नोट्स म्हणा, सगळे छोटे छोटे पॉइंट टिप्स त्या लिहून दिलेल्या आहेत, जेणेकरून आम्हाला इन फ्युचर खूप त्याचा म्हणजे बेनिफिट होणार आहे, फायदा होणार आहे त्या गोष्टींचा. प्लस त्यांचा लाईफ टाईम सपोर्ट असल्यामुळे उद्या इन फ्युचर आम्हाला याच्या व्यतिरिक्त अजून कुठे डाऊट्स क्लिअर करायची गरज पडली तर आम्ही नक्कीच त्यांना कधीही कॉन्टॅक्ट करू शकतो आणि करतो आम्ही कॉन्टॅक्ट आणि हे नक्कीच फोन उचलतात असंही नाही. त्याचबरोबर या कोर्समध्ये उपस्थित असलेले सगळे सहकारी पण खूप नॉलेजेबल होते, त्यांच्याकडनं पण वेगवेगळ्या गोष्टी शिकायला मिळाल्या. त्यासाठी अदिती इन्स्टिट्यूटचं, सरांचं, मॅडमचं खरंच सगळ्यांपासून मनापासून मी खूप आभारी आहे. Thank you, thank you sir, thank you.
एक एक मिनिट, एक मिनिट.
Ma'am तुम्ही हात.
हा, इकडे बघा.
फीडबॅक देण्यासाठी शब्द अपुरे आहेत, म्हणजे शब्दातून ते व्यक्त करता येणार नाही. कारण की समर्थ रामदासांचीच व्याख्या अशी आहे की जे जे आपणास ठावे ते ते इतरांची शिकवावे आणि शहाणे करून सोडावे सकळ जन. आणि महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि त्याच्यामध्ये या संतांच्या भूमीमध्ये म्हणजे कुटुंबाने वसा घेतलेला आहे की एक लाखच्या जास्त विद्यार्थी अशा पद्धतीने त्यांना विकास करायचा आहे. त्याच्या बरोबरच सरांनी खूप चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे मार्गदर्शन दिलेलं आहे. मॅडमनी पण तेवढं सपोर्ट केलेलं आहे. जास्त काही मी याच्यामध्ये बोलत नाही. आणि सरांना जसं भरभरून आलंय तसं ते व्यक्त करता पण येत नाही, कारण की म्हणजे उभ्या आयुष्यामध्ये जरी गुरु भेटले असते तरी हातचा पण सोडायला मागत नाही. आणि ही वस्तुस्थिती मी वकील या उद्देशाने सर्वीकडे पाहत आहे, पण सरांनी म्हणजे काहीच हातचा धरूनच ठेवलेला नाही, सगळं म्हणजे ओंजळ हाताने दिलेलं आहे. याचाच अर्थ असा आहे की समर्थ काय म्हणा, तुकाराम संत जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणा, म्हणजे काय की त्यांच्या व्याख्यातून पण असंच आहे की हेशी दान देगा देवा तुझा विसर.
विसरना.
धन्यवाद.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.